कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Lanja तालुक्यातील कळंबे येथील नामदेव नगर परिसरात चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. भाऊजींच्या घरात घुसून मेवण्यानेच चोरी केली आहे. भाऊजी युवराज जाधव यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यानुसार त्यांचे सख्खे मेवणे राज राठोड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज यांनीच घरात घुसून सोन्याची अंगठी, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण तीन लाख छत्तीस हजार एकशे पन्नास रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरीची ही घटना चार ते पाच एप्रिल दरम्यान घडली होती. युवराज जाधव हे बेळगाव येथे गेले असताना त्यांच्या गैरहजेरीचा फायदा घेत आरोपी राज राठोड यांनी त्यांच्या कोळंबे येथील घरातून चोरी केली. आरोपी नातेवाईक असल्याने फिर्यादींनी तो परत येईल अशा आशेने त्यांची आजपर्यंत वाट पाहिली, मात्र तो परत न आल्याने आणि चोरी झाल्याची खात्री पटल्याने युवराज जाधव यांनी Lanja पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सध्या आरोपीचा शोध सुरू आहे.